तर आमच्या सर्व महिलांचा आणि नागरिकांचा म्हणणं आहे की आता सध्या परिस्थिती फार पोलीस हो आले आल्या आत्तापर्यंत नव्हतो आले आत्तापर्यंत कधी आलो नव्हतो आज परिस्थिती इथे यायची कारण बिल्डरला स्वतःला माहिती आहे आज फारुख शेख म्हणले नेटकेसर म्हणले सर्वजण म्हणले की आम्हाला घटनेसाहेब घटने साहेबांकडे जाऊन आम्हाला प्रस्ताव द्यायला लागणार आहे की बिल्डर नको आहे म्हणून केदार असोशिएशन नको आहे म्हणून तरी मी आम्ही चौदा वर्षे त्यांच्या संपर्कात असून आता या वर्ष दोन वर्षे त्यांना करायचं असेल तर त्यांनी पुढं का नाही आले बरं आले तर असं लपायला का लागलेत आणि वाद म्हणजे घरं पाडण्याचा वाद किंवा सर्वजण राहिवाशी आहेत त्यांचा आपसापतली चर्चा आपसापसा दहशतवाद करणे म्हणजे दहशत प्रसरणे या गोष्टी लोकांपर्यंत जायला लागल्या त्यामुळं आम्ही थांबवलं होतं गेले चार पाच दिवसापूर्वी एक मिटिंग घेतली त्यात आम्ही सांगितलं होतं की बिल्डर येतो आहे बिल्डर बोलणार आहे चर्चा करणार आहे भाडेची परिस्थिती सर्व काय चर्चा होऊन पुढं ठरव अशा दृष्टिकोनात केलं तर लोकांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला की बिल्डर नको आहे म्हणून केदार आशिषवाला नको आहे आम्हाला आम्हाला दुसरा बिल्डर द्या सदर मान्यता असेल तर आम्ही आम्ही सर्वजण तयार आहेत घटने भेटून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटून उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटून अजितदादांना भेटून हे निवेदन सर्वजण निवेदना आणि सर्व रहिवाशी आहेत सर्व राहिवायची आहे बाहेर बाहेरचं कोणी नाही आहे फक्त जे बाहेरचे आनंदूर येणार आहेत त्यांची चर्चा आहे तिथं की बरेच जण आनंदकूर टाकलेले आहेत ते अधिकृत नाही आहेत त्यामुळं आज लोकांची चर्चा इथं फक्त बिल्डर नको आहे यासाठीच शेख सामाजिक कार्यकर्ता माझ्या पर्वती मतदारसंघातील शाहू वसाद सर्वे नंबर ब्याण्णव या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचं चा काम चालू आहे त्याचा प्रस्ताव दोन आ, दोन हजार अकरा साली निकम बिल्डर याच्यामार्फत आम्ही प्रस्ताव आर एला दाखल केला होता त्याच्यानंतर बरेच घडामोडी घडल्या त्याच्यानंतर पात्र आपात्र कमी एरिया ह्याच्यावरनं सतत वाद होत गेले ते वाद इतके वाढले की ते कोर्टापर्यंत गेले कोर्टामध्ये गेल्यानंतर ते आम्ही गृहनिर्माण मंत्र्यांना पण आम्ही भेटलो त्यानंतर ते त्यांनी सांगितलं की बाबा ही योजना होणारच आहे त्याच्यामुळे मग आम्ही सांगितलं लोकांना की बाबा ही योजना होणार आहे शासनाच्या योजनेला आपल्याला विरोध करून चालणार नाही तर आपल्या काय आडे अडचणी असतील काय समस्या असतील काय प्रश्न असतील ते आपण लेखी स्वरूपात प्रशासनाला देऊ आणि ते आपले प्रश्न त्याचे उत्तर मिळू हो शासनाकडनं या संदर्भात आम्ही सतत पाठपुरावा करत आलो होतो त्यानंतर आता आमचं अंतिम यादीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या अंतिम यादीमध्ये जवळपास शाहू वशात मधले ते सातशे लोक त्या यादीमध्ये आहेत त्यातले दीडशे लोक आपत्र आहेत आता त्या प्रशासनाचं काम आहे की आपत्र लोकांना पात्र करणे पण तसं न करता बिल्डर काय करतोय प्रशासनाच्या काही भामट्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून लोकांना तो फोन करतोय परस्पर आणि त्यांना म्हणतो की एक महिन्यात पाडणार आहे दोन महिन्यात पाडणार आहे तुम्ही या माझ्या ऑफिसला या आणि तुमचं वर्षभराचा ऍडव्हान्स मध्ये चेक घेऊन जा आणि चेक घेऊन जायचं नसेल तर आम्ही बुलढोजार उद्या रात्री येणार आहे दांडेकर पुलावरती जसं आपण आंबेलवाड्यात कारवाई केली तशीच कारवाई तुमच्या वसाहतीमध्ये करू लोकांमध्ये अशी तो दहशत निर्माण करतोय आणि लोक काय करतात त्यांच्या मनाला वाटेल तसं त्या ठिकाणी पळायला लागलेत त्यांना जशी दिशा मिळेल ते तिथं जायला लागलेत तर ते सगळं असं दिशाहीन व्हायला लागलेलं आहे त्या संदर्भात आम्ही बिल्डरच्या नावाने पर्वती पोलीस ठाण्याचे पी आय नंदकुमार गायकवाड यांच्याकडे लिखित तक्रार देण्यासाठी स्थानिक नागरिक आणि त्या भागातील आमचे माजी नगरसेवक अनिल भाऊ जाधव नेटके सर आणि सगळ्या महिला या ठिकाणी आम्ही सगळे चौकीमध्ये त्यांची कंप्लेट द्यायला आलेलो आहे आणि निवेदन दिलेलं आहे आम्ही त्यांना आणि सगळ्या नागरिकांची सुरक्षा आता पोलीस प्रशासनाच्या हातामध्ये आहे आम्हाला या बिल्डर पासून आमच्या वसाहतीमधील मुलांना महिलांना ज्येष्ठ नागरिकांना जीविताला धोका आहे त्याच्यापासून आम्हाला सुरक्षा पाहिजे संरक्षण पाहिजे या संदर्भात आम्ही एस आर एचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश गटने यांना आम्ही भेटून त्या बिल्डरची तक्रार देणार आहे त्याच्यानंतर गृहनिर्माण मंत्री एकनाथरावजी शिंदे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची पण आम्ही भेट घेणार आहे त्यांना आता आम्ही थोड्या वेळात ईमेल करणार आहे त्यांची भेट घेऊन हे सगळं कट का, कारस्थान ते सांगणार आहे आणि त्यात मुख्य प्रमाण हे असं आहे की या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होणार आहे कारण स्थानिक नागरिक वगळून याच्यामध्ये बाहेरचे पण काही नागरिक या योजनेमध्ये घुसवलेले आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे त्या संदर्भात घटने साहेबांना माझी विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आपण स्थळ पाणी अहवाल चेक करावा आणि ते जे बाहेरचे असतील बिल्डरनी घुसवलेले आहेत बाहेरचे काही कोथरूड काही कर्वेनगर या भागातले नागरिक यादीमध्ये या घुसवलेले आहेत त्यांना पण तात्काळ बाहेर काढलं पाहिजे आणि त्या बिल्डरवरती कायदेशीर कारवाई करून आम्हाला नवीन बिल्डर नेमण्यासाठी प्रस्ताव देण्यासाठी शासनाने आम्हाला सर्व नागरिकांना सर्व नागरिकांना आम्हाला सूचना द्यावेत त्या पद्धतीने आम्ही काम करणार अन्यथा आमचा या योजनेला विरोध असेल ही योजना आम्ही होऊ देणार नाही नमस्कार मी आशा मोरे बोलते आमचं एकच मत आहे की काय कोणतरी जर एक जण आला त्यांनी सांगितलं की सत्ता माझ्या हातात दिलेली तू कोण बाबा इथं राहि अशीस तू भी तर आमचं काय म्हणणं की तू सगळ्याला घेऊन जे काय करशील ते कर नाही म्हणे मला पैशाची लालची नाही पैशाची लालची नाही तुला तो, तो पासष्ट हजार घेतले कसे पासष्ट हजार घेऊन माझं घर मी पाडून पाड तुझ्या घराच्या आमचा काय घेणं देणं नाही पण आम्ही तुझ्या हातभर तो आमच्या समोर झालाच आणि आम्हालाही उंधाम देत तुम्ही हे तर चूक आहे का नाही सांगा बरं म्हाचं काम होणार होणार बद्दल कोणी आडवा येत नाही पण मग तुम्ही किती देणार आहेत काय देणार आहेत कसं देणार हे महिलांना बोललं पाहिजे महिलांची मिटिंग घेतली पाहिजे हे नगरसेवक असो किंवा नसू पण आमच्यासाठी किती झरते ते आम्हाला माहितीये मग मा, आम्हाला त्यांच्या मागे जाणं बघाय कोणीतरी येणार मला म्हणणं की मला अधिकार दिलेला आहे काही अधिकार नसतो फक्त येऊन धमकी द्यायची मी मासा असा कर मी तसा कर मी पिस्तूल अरे पिस्तूल घेऊन येईन तर रायफल घेऊन येन आम्हाला त्याच्याशी काय घेणं नाहीये आम्ही त्याचं विचारलंच नाही मला चार घर दिलं चार दुकान तुम्ही कसे काय दिले बिना पुराव्याचे चार घर चार नोट दुकानं तुम्ही आम्हाला काय म्हणता की पुरावे द्या काहीतरी आम्ही पुरावे दिले त्यानंतर आम्हाला घर भेटणार आम्ही म्हणत नाही आम्हाला दोन बिल्डिंग द्या म्हणून आमची भूमिका एकच आहे की ते बिल्डर नको आहे आम्हाला बस आम्हाला दुसरा बिल्डर द्यावा त्यांनी आमचा निर्णय आम्हाला व्यवस्थितशीर द्यावा जसं सरांनी आता आतमध्ये सांगितलं तसं जसं अनिल जाधवने आता सांगितलं तसं जसं फारूक शेखने आम्हाला तो बिल्डर नकोय आणि आम्हाला कोणालाही त्रास देऊ नका याच्यामध्ये अपद्र लोक त्यांना पात्र करून घ्या जे काय असं चुकण्याच्या नडे ते ऐका ना पण बिल्डर आल्याशिवाय कळणार आहे का आपल्याला काहीच काहीच कळणार नाही तुम्ही आम्ही काय करू ना एवढंच मला म्हणायचं आहे आणि याच्यामध्ये वनवा पेटवू नाही बस एवढंच